नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक 23 नोव्हेंबर 2024. आज महाराष्ट्र, झारखंड आणि अनेक देशातील अनेक स्टेटमध्ये जिथे जिथे बाय इलेक्शन झाले त्यांचे निकाल लागणार. प्रामुख्यानं महाराष्ट्राकडे सर्वांचं लक्ष आहे, कारण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं 2-3 दिवसापासून इथे वातावरण तापलेलं आहे ते वातावरण काही कुठल्या थांबणार नाही आणि पुढे काही थांबणार नाही. कारण याच्यामुळे की अदानीला ज्या पद्धतीने अमेरिकन गव्हर्नमेंटनी एक वॉरंट जारी केलेलं आहे आणि ज्या पद्धतीचा फ्रॉड झाला हे त्या दिवशी तुम्हाला त्याच्यात स्पष्टीकरण दिलेलं आहे. यात अत्यंत महत्वाचं एक आहे की जिथे 8 आरोपी आहेत त्याच्यातले काही आरोपी हे होस्टाईल झालेले आहेत आणि त्यांनी सांगितलं की हो आम्ही सरेंडर होतोय आणि सरेंडर होऊन बाकीच्या लोकांची नावे त्यांनी दिलेली आहे. त्याच्यामुळे अमेरिकन कोर्टाची तयारी फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि अडाणी आता मात्र काही सुटणार नाही. किती जरी तुमचे डिफेन्सेस असले, काही जरी असलं तरी तिथे आता काही कोणाचे चालणार नाही. अशा पद्धतीचा बेत सर्वांच्या समोर आहे आणि याच्यातनं कोण कोण जाईल, कोण कोण वाचेल, काय होईल आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया मात्र गप्प बसलेलं आहे, सेबी गप्प आहे, याच्यावरती कोणीच बोलत नाही, गव्हर्नमेंट ऑथॉरिटीमध्ये कोणीच बोलत नाही. फक्त जिथे जिथे कुठेतरी गव्हर्नमेंट ऑफिशियल्स इन्व्हॉल्व आहेत तिथे मात्र त्यांना सांगतात की बाबा गव्हर्नमेंट ऑफिसरला त्याच्यामध्ये एक्सक्लूड करा. कोण आहेत ते गव्हर्नमेंट ऑफिसरला ज्यांनी घूस खाल्ली ते लोकांना एक्सक्लूड करा, अशा पद्धतीची होईल. आणि ते अनेक लोकांचे पुन्हा नावं सांगतील की त्यांनी आपला पैसा कुठे कुठे शेअर केला. आज न उद्या त्यांची जर रक्कम निश्चित झाली तर त्यांना उद्या ईडी, सीबीआय किंवा जर नवीन सरकार आलं त्याच्यासमोर त्यांना लाता बसतील आणि त्यांना सांगावं लागेल की कोणाकोणाला त्यांनी पैसे शेअर केले आणि कशा पद्धतीने संपूर्ण राष्ट्रात हे भ्रष्टाचारी कसं झालं आणि किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालं. त्याच्यामुळे मोदी, बीजेपी, RSS हे सर्वच्या सर्व त्याच्यामध्ये येणार आहेत. म्हणतात ना की लोक कधीपर्यंत तुम्ही खोट्यावरती राहणार. तथागत भगवान बुद्ध सांगतात की सत्य हे सूर्यप्रकाशाप्रमाणे येत असते, ते कधी ना कधी येते. 10 वर्ष जरी यांनी जेवढ्या काही बदमाशा केल्या असतील, परंतु एक वेळ अशी येते की त्यावेळेस सर्व सर्व सत्य बाहेर येते आणि सत्य जेव्हा बाहेर येते त्यावेळेस सर्व काही उघडते. त्याच्यामुळे सर्व लोकांनी ज्यावेळेस कुठली सत्ता असली त्याच्यात माज आणू नये, अंगात आणू नये आणि अशा मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना दणक्याच्या याच्यावरती जर कोणाला तुम्ही हे करत असाल, त्यांचे तोंड दाबत असाल तर निश्चितच ती फार मोठी दुर्भाग्याची बाब आहे आणि अशा पद्धतीचं होऊ नये अशा अशा घटना. परंतु आता रोजच कुठे ना कुठे अडाणीच्या याच्यावरती संपूर्ण यूट्यूब चॅनल, TV channel सर्वच्या सर्व अडाणीवरती आज फोकस आहेत आणि निश्चित राहणारही आहे, कारण तो या देशाच्या सिक्युरिटीचा मोठा प्रश्न आला. दुसरी गोष्ट, आता लवकरच पुन्हा अधिवेशन सुरू होणार आहे. अधिवेशनमध्ये प्रतिपक्ष लीडर ऑफ अपोजिशन राहुल गांधी ही सातत्यानं मारा करते. आज त्यांच्या एवढा मारा कोणीही करताना दिसत नाही. सर्व लोक त्याच्यामध्ये गप्प बसलेले आहेत. त्याच्यामध्ये एक छोटस शरद पवारांचं नाव मात्र येते आहे, कारण अदानीसोबत त्यांचा काहीतरी संबंध असल्याचं त्यांना ते दिसतंय. त्याच्यातनं एक छोटासा तो एक भाग जर सोडला तर बाकी अनेक स्टेट, इव्हन काँग्रेसचे काही स्टेट आहे तिथेही लोकांनी त्या ज्या पद्धतीने इलेक्ट्रिसिटीचे करारनामे केले, तर राहुल गांधींनी सांगितलं की सर्व तुम्ही तलाश करा, तपास करा, जे जे कोणी असतील त्यांना पकडा, आम्ही त्याच्यात काही म्हणत नाही, परंतु तपास मात्र झाला पाहिजे. त्याच्यानंतर सेबीची चेअरमन बुच हिला सुद्धा त्यांनी सांगितलं की ताबडतोब तिची कादी निघा, तिला खाली खेचा, तेव्हाच कुठेतरी खऱ्या अर्थानं सर्व काही तिथे हे सुरू होईल, पुन्हा इन्क्वायरी होईल. अशा पद्धतीने आज आम्ही हे सर्वच्या सर्व नाटक आता आम्ही पुन्हा उद्या पाहणार आहोत. उद्या इलेक्शनच्या नंतर एक वेगळंच वारं सुरू होईल महाराष्ट्रात आणि जिकडे तिकडे त्याच्याकडे आपल्या सर्वांचं लक्ष आहे. आम्ही सदिच्छा देतो जे कोणी निवडून येत असतील, त्याच्यामुळे आता आपण या पक्षाचे की त्या पक्षाचे म्हणण्यापेक्षा जो कोणी निवडून येईल त्या पक्षाचे आम्ही असं म्हणूनच आपल्याला पुढाकार जावं लागेल. आज बघूया दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. आज सर्वोच्च न्यायालयाने दिल्ली सरकारला फटकारले. अनेक ठिकाणी ज्या पद्धतीने दिल्लीत मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे, परंतु सरकार मात्र त्यावरती गप्प असल्यामुळे तिथल्या लोकांनी म्हणजे सुप्रीम कोर्टाने त्यांना फार ताशेवर धरलं. आज गोळी छातीखाली लागून भारतीय विद्यार्थ्याला अमेरिकेत वाढदिवसाच्या निमित्त मृत्यू. आज तिथे कोणतरी बंदूक आपली साफ करत होता, ॲनिमल मारायची बंदूक होती ती, परंतु ती साफ करता करता कुठेतरी स्टॅगर लागलं आणि तो तिथेच मृत्यू पावल्याची बातमी आहे. पण प्रधानमंत्री मोदींचा गयाना ॲडिनिमकाचा डॉमिनिया याच्या इथे सर्वोच्च पुरस्कार मिळालेला आहे. राज्यात गारठा वाढला, मंगळवारपासून पुन्हा तापमानात बदल झालेला आहे, थंड वातावरण सुरू झालेलं आहे. आम्ही लोकांनी आमचे आता कोट वगैरे बाहेर काढलेले आहेत. गौतम अदानी आरोपावर प्रतिक्रिया. आज केनियामध्ये सुद्धा त्याच्यात फार मोठ्या प्रमाणात जेवढे त्यांचे प्रोजेक्ट होते अदानीचे ते सर्वच्या सर्व त्यांनी रद्द केले. त्याच्यामुळे एक वेगळंच इंटरनॅशनल लेवलमध्ये इव्हन तुमचं श्रीलंका असो की बांगलादेश, इथले सर्वच्या सर्व प्रोजेक्ट त्यांचे बंद झाले. म्हणजे माणूस ज्यावेळेस मोठा होतो आणि काही टीव्हीवरती असंही आलेलं आहे की तो मुळातच काही बिझनेसमॅन नव्हता, तो फक्त मॅनिप्युलेटर होता. सरकारच्या माध्यमातून मोदीची साथ त्याला मिळाली, त्याच्यामुळे त्यांनी फक्त तिथे दलाली केली आणि तो फक्त उत्कृष्ट एक दलाल असल्याशिवाय त्याच्यात दुसरं कोणतंही नाही. त्यांनी कधी बिझनेस केला नसल्याचं बोलल्या जाते. गौतम अदानी प्रकरणावरून उद्धव ठाकरेची खोचक टीका. त्यांनी ज्या पद्धतीने तिथे जे प्रकार झालेले आहे अमेरिकेमध्ये, त्याच्यामुळे आज उद्धव ठाकरे आज मोठ्या प्रमाणात त्यांनी खोचक टीका केलेली आहे. तुम्ही मेलात तरी तुम्हाला 3 दिवस आधी कंपनीला सांगावे लागेल, अशी एक बोचकी टीका मुंबईमध्ये घडलेली आहे. लोकांना ज्या प्रमाणामध्ये कर्मचाऱ्यांचं शोषण होत आहे त्याच्यावरती ते बोलत होते. तिथली एक बातमी आम्ही घेतलेली आहे. निमंत्रण पत्रिका, संविधान दिवस समारोप, नागपूर इथे मोठा कार्यक्रम घेण्याचा आहे. 23 आणि 24 तारखेला राजाभाऊ खोब्रागडे परिसर विचार मंचावर आहे. आज उद्या गझलकार प्रसिद्ध अनिल भगत यांचा वाढदिवस, अनेक अनेक शुभेच्छा. इथे मोठा कार्यक्रम आहे. वर्धा जिल्ह्यातील चारही मतदारसंघात चुरशीची लढत. आज पान 2 वरती बघूया. आजचं टायटल आहे, चांगले काम करायचे मनात आले की ते लगेच करून टाका, किंवा आजचं काम चांगलं उद्या करण्या उद्या नाही होत, ते आजच करावं लागते. लढा दिल्याशिवाय मागण्याची पूर्तता होणे नाही, याच्यावरती प्रवीण बागडे यांचा हा लेख की जोपर्यंत तुम्ही लढा देत नाही, जोपर्यंत रस्त्यावर उतरत नाही, जोपर्यंत दंडूक घेत नाही, तोपर्यंत मात्र काही होण्याचं काही दिसत नाही. आज संपादकीयमध्ये लिखाल आहे, निकाल काही लागो पण महागाईचा निकाल लागला पाहिजे. एक सुंदरसं सर्वांना म्हणणं आहे की लोकांना तुम्ही कोणती पार्टी येईल, बीजेपी येवो की काँग्रेस येवो, कोणी कोणाला काही फरक पडत नाही, परंतु भाजीपाला मात्र त्याच्यात नियंत्रणात राहायला पाहिजे, अशा पद्धतीचा आजचा लेख. उघडले दार डायमंडचे दशरथभाई पटेल डायमंड मॅन, याच्यावरती एक नरेशचंद्र काठोळे यांचा हा सुंदरसा लेख. एक दशरथभाई पटेल हे डायमंडचे मॅन तर होतेच, परंतु त्यांनी ज्या पद्धतीने जवळपास 4000 लोक त्याच्याकडे त्यांच्या कामात होते आणि त्या सर्व काम करत असताना तिथे बसण्याची सोय त्यांची जेवण्याची एकाच वेळेस तेवढ्या लोकांची होईल एवढी मोठा त्यांचा हॉल, आणि ज्या पद्धतीने त्यांनी ते पूर्ण कारभार सांभाळला आणि संपूर्ण जगात जर त्यांनी प्रस्थ केलं, त्याच्या मागे त्यांचा परिश्रम आहे. कधी त्यांनी कर्मचाऱ्यांना त्याच्यापेक्षा वाईट लेखलं नाही, सोबत घेऊन बसणे, त्यांच्या आरोग्यावरती लक्ष देणे, अशा अनेक गोष्टींनी आज त्याचा उल्लेख केलेला आहे. आज आमचे मित्र रणजित मेश्राम यांचा हा सुंदरसा लेख, आंबेडकरवादी कोण, म्हणजे कोणाला आपण आंबेडकरवादी म्हणावं, याच्यात हा मोठा चिंतेचा विषय आहे. आणि त्याच्यातनं त्यांनी जे लिहिलेलं आज लिखाण, त्यांचा अत्यंत सुंदरसा लेख आज आम्ही छापलेला आहे. विशिष्ट वर्गाची चंगळ ही दिवाळी नव्हे, दिवाळी निमित्त ज्याच्याकडे पैसा तोच फक्त आजची त्याची दिवाळी, आणि ज्याच्याकडे पैसा नाही त्याच्याकडे काही दिवाळी नाही, काय नाही. मोबाईल मधून घरात घुसलो त्या लिवजियाचे काय. आज आमचे मित्र ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षक यांचा हा लेख की आज मोबाईल पायी किती लोक परेशान झालेले आहेत त्याच्यावरती आधारित हा लेख. जय भीमचा नारा विश्वास प्यारा, जय भीमची पार्श्वभूमी, आज याच्यावरती एक सुंदरसा लेख मिलिंद रणवीर यांचा. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्या 1927 पासून ते त्यांचे सर्व दाखले घेतले की कशा अर्थानं त्यांनी किती किती परिश्रम करून आम्हा तुम्हा लोकांना त्यांचं आज त्या सर्व गटरमधनं बाहेर काढलं, त्याच्यामुळं त्याच्यावरती आजपर्यंत त्या आणि त्याचे आज काय त्याचे हाल आहेत आणि कशा पद्धतीने आपण काय करायला पाहिजे, अशा पद्धतीचा आलेख अत्यंत उत्कृष्ट आहे. गोव्यात IFFI चा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव फिल्म बाजारातल्या 18व्या आवृत्तीला झाली सुरुवात. तिथे वर्ल्ड फेस्टिवल असते, इंडियन फिल्म फेस्टिवल, आणि हा भारतातला फार मोठा असतो. जगातील अनेक लोक त्याच्यात पार्टिसिपेट करत असतात आणि त्याच्यावरती हा लेख प्रवीण गांगुर्डे यांचा अत्यंत चांगला आहे. आज ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर बा बा पदवाड यांच्यावरती एक सुंदरसं लिखाण बंडोपंत वाडेकर यांनी एक सुंदरसं त्यांच्यावरती लिखाण केलेलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज संस्थापित अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या याच्यातले ते मोठे कार्यकर्ते होते. आज शैलेंद्र तायडे यांचा दुसरा एक लेख, चळवळीचा वारसा, आंदोलन हे कसा असायला पाहिजे आणि काय आहे त्याच्यावरती असणार आहे. आता तरी मागे व्हा, मोदींचा चेहरा दाखवून त्यांना लिहिलेला आज आहे माधवराव काळे यांचं लिखाण. आज पान 4 वरती बघूया. आज पान 4 वरती 10 महिन्यात रेल्वे रुळावर 2388 लोक मृत्यू पावले. बापरे, मोठी संख्या आहे. आणि दक्षिण नागपुरातील महिलांनी वाढलेली मते निर्णायक. आज दक्षिण नागपूरमध्ये सडनली स्त्रियांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढली, त्याच्यामुळे आता सांगणं काही अवघड आहे की कोण कोणाला जिंकेल. 35 बंडखोरांची महायुती महाविकास आघाडीची चिंता वाढवली. आज शहीद दिवस गोवाऱ्यांचा. आजच्याच दिवशी तिथे 114 लोक मेल्याची बातमी होती. त्यावेळेस मी सुद्धा अधिकारी होतो आणि मला त्यावेळेस ते कळलं की तो हत्या, मी त्याच्यात हत्या म्हणून त्यांना म्हटलं होतं, कारण त्यांच्यामध्ये त्यांच्या सर्व स्कल आणि स्कल क्रॅक झाले होते आणि ते सर्व पोस्टमार्टम रिपोर्ट मला मिळाले होते माझ्या ऑफिसला. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की त्या हे नव्हता, जर एखाद्याच्यावरती चेंगराचेंगरी झाली असतील तर ब्रेन स्कल कसं, त्याच्यावर क्रॅक कसे होतील, तर त्याच्यामुळे अनेक गोष्टी त्याच्यावरती वाद निर्माण झाला होता. ती आता काळात ते अनेक गोष्टी लपलेल्या आहेत. बनवाडी ग्रामस्थातर्फे सामाजिक कार्यकर्ते अनिल वासनिक यांचा जीवन गौरव सन्मान. आज नागपूरची बातमी आहे. आज महत्वाचे मतमोजणी नंतर सत्ता स्थापनेसाठी पक्षांचा महत्व मिळणार. अक्षरक्रांती महाकाव्य स्पर्धेचे निकाल जाहीर. वर्ल्ड पीस हार्मोनीच्या उपाध्यक्षपदी मेहबूब कासार यांची निवड झालेली आहे. त्याची बातमी अमरावतीची बातमी आहे. एक सावनेरची बातमी आहे. पुन्हा पत्रकार संरक्षण कायदा असतानाही केला दखलपात्र गुन्हा दाखल. सावनेरची बातमी आहे. काही पत्रकारांना संरक्षण दिलेले आहे की त्यांच्या ह्याच्यातनं अनेक गोष्टी जरी त्या लोकांकडनं आलेल्या असतात आणि प्रत्येक गोष्ट ते काही सांभाळून म्हणजे ते तपासून पाहणे शक्य नसते. कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत 23 नोव्हेंबर रोजी होणार मतमोजणी. उद्याची आहे, आजचाच दिवस आज मतमोजणी होणार आहे. स्टुडिओ किरायाने देणे आहे. हा जिथे आपण स्टुडिओ करतो आहोत तो सर्वांसाठी आता मुबलक उपलब्ध करून दिलेला आहे आम्ही. धम्मक्रांतीची प्रगल्भता लक्षणीय. प्राध्यापक ज्योतिक ढाले यांचा हा लेख. दैनिक बहुजन सौरभ सोबत ते बोलत होते आणि त्यांनी अनेक गोष्टी धम्मक्रांतीच्या संबंधातलं आमच्याशी चर्चा केलेली आहे. त्याचा आम्ही वृत्तांत आज मांडलेला आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला विनंती करेल की दैनिक बहुजन सौरभचा पेपर सर्वांनी जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा, कारण तो पेपर फेकण्याचा नसतो. तिथे सर्वच्या सर्व त्याच्यामध्ये अनेक सुंदर लेख, अनेक लोकांचे विचार, जे लोक PhD करत असतील त्यांच्यासाठी अत्यंत महत्वाचं असते. अनेक लोकांचे विचार त्याच्यामध्ये आम्ही देत असतो. त्याच्यामुळे हा पेपर आपल्या वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये सांभाळून ठेवा, म्हणजे जेव्हा कुठे तुम्हाला पाहिजे त्यावेळेस तो तुम्हाला रेफरन्स मिळू शकेल. एवढं बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.